नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता फ्लावर या पिकाचा प्लॉट म्हणजेच फुलगोबी या पिकाचा प्लॉट. तर या प्लॉटमध्ये तुम्हाला दिसत असेल की या पानांचा आकार जो आहे तो चाबकासारखा किंवा विकृतीसारखी दिसत आहे. तर या पिकामध्ये तणनाशकाचा वापर केला होता. फ्लावर हे पीक लावायच्या आधी तणनाशक वापरलं गेलं होतं. त्यानंतर दहा दिवसामध्ये क्षेत्र तयार करून फ्लावर या पिकाची लागवड केली होती व त्याचे अवशेष, तणनाशकाचे अवशेष न संपल्यामुळे हा प्रकार दिसून येत आहे. हे अंडी अंडी आहेत मित्रांनो, बघू शकता आपण याची वाढ कशी झालेली आहे. हा साधारण पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे. रोप लावल्यानंतर पस्तीस दिवस झाले आहेत आणि आपण याच्यावरती प्रक्रिया करत आहोत की प्लॉटमधील नवीन येणारी पानं चांगली येत आहेत आणि आपण अंतिम रिझल्ट पाहू.